नमस्कार, तर आज आपण शिकणार आहोत की अस्तर नेमकं कसं कव्हर करायचं असतं किंवा अस्तर दिसू नये, आपण जोडलेली टीप दिसू नये, त्यासाठी कशा पद्धतीने कव्हर टीप घ्यायची असते ते आज पाहणार आहोत. त्यासाठी मी पहिल्यांदा मी आता हा वन पीससारखाच ड्रेस शिवत आहे. तर खालच्या साईडला अस्तर आहे, मध्ये जो आहे तो वरचा भाग आहे तो सरळ ठेवला आहे व त्याच्यावरती जो व वरचा आपण चुनी मारलेला जो भाग आहे तो उलटा करून ठेवलेला आहे. अशा पद्धतीने तिन्हीही घेऊन मी टीप मारून घेत आहे. ज्या अंतरावरती टिपा मारलेल्या आहेत त्याच त्याच टिपेवरून मी टीप मारून घेत आहे. पण फक्त एक लक्षात ठेवायचं की मधला जो पोर्शन आहे तो अगदी व्यवस्थित मध्यभागी येऊन अगदी व्यवस्थित टीप बसली पाहिजे, कारण जर मधला भाग पोर्शनमध्ये व्यवस्थित नाही आला तर तिथे उसवण्याची शक्यता असते. त्यासाठी तिन्ही एकत्र घेऊन अगदी व्यवस्थित सर्व टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीचं अस्तर कवर ड्रेसला करू शकता, फ्रॉकला करू शकता किंवा घागरा जो असतो घागऱ्याला करू शकता, वन पीस आपण शिवत असतो त्यालाही करू शकता. सर्व प्रकारला अशा पद्धतीने तुम्ही कवर केला तर तुम्हाला ओव्हरलॉक मारण्याची गरज नाही किंवा एक्स्ट्रा जे तुमचे धागे निघतात तेही निघणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही कवर टीप ही मारायला शिका. तर आता हे कापड पूर्ण झालेलं आहे. इथंपर्यंत आपलं तिन्हीही कापड अगदी व्यवस्थित पुरलेले आहेत. आता मी इथून टीप कट करते व एकदा दाखवते की कशा पद्धतीने आपलं अस्तर आलेलं आहे. पाहू शकता इकडूनही कवर झालं व इकडूनही कवर झालेलं आहे. पण आता जर आपण एक दाब टीप घ्यायची आहे, कारण दाब टीप घेतल्याशिवाय जे आपण टीप मारलेला आहोत तिथं उंचवटा येतो. त्यासाठी जी आपण टीप मारलेली आहे ती अस्तरवरती घ्यायची आहे. म्हणजेच आपण जशा पद्धतीने दाब टीप मारतो त्या पद्धतीने आपण इथे एक टीप मारत यायची आहे. कापड आधी एका बाजूने सरळ करायचं आहे, मग हळूहळू टीप मारत यायची आहे. अगदी व्यवस्थित व हळूवारपणे ही टीप घ्यायची आहे, कारण चुकून जर टीप इकडे तिकडे झाली तरी कापड तुमचं शिलाईमध्ये अडकलं जाईल. पाहू शकता अगदी व्यवस्थित आपलं काम हे झालेलं आहे. इकडूनही फिनिशिंग आलं व तिकडूनही दोन्ही साईडला फिनिशिंग आलेलं आहे. इकडं पहा, इकडंही झालं व इकडंही झालं. अशा पद्धतीने तुम्ही कवर शिलाई करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील व बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you for watching.